रामकृष्ण हरी. मूल कसं तयार होतं? एखाद्या न शिकलेल्या माणसाला जर विचारलं तर ते उत्तर काय देतं की अर्धा आईचं आणि अर्ध बापाच असं मूल तयार होतं. आणि एखाद्या शिकलेल्या किंवा विज्ञानाच्या दृष्टीने जर विचारलं तर काय, आईचा एक्स क्रोमोसोमस आणि बापाचा एक्स क्रोमोसोमस अशी मुलगी तयार होते आणि आईचा एक्स आणि बापाचा वाय असा मुलगा तयार होतो. आणि ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये संकल्पना मांडली तेराव्या शतकात, शुक्र सोनिताचा सांधा मिळता पाचाचा बांध वायुतत्व दशदा एकची झाले. म्हणजे शुक्र पेशी हे पुरुषामध्ये असतात आणि शोणित पेशी हे स्त्रियामध्ये असतात. ते पाहण्यासाठी शुक्र आणि शोणित पेशी पाहण्यासाठी मायक्रोस्कोप याची आवश्यकता असते. हे ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी तेराव्या शतकात मांडलं. म्हणून ज्ञानेश्वर माऊली हे विज्ञानाचे जनक म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. रामकृष्ण.